Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. चाळीशीनंतर वजन वाढतंय, आत्मविश्वास कमी होतोय. चाळीशीनंतर वजन कमी करणं अशक्य नाही. आजच्या व्हिडिओमध्ये अशा खास 10 टिप्स आपण घेऊन आलो आहोत. 40 नंतर वेळ आहे ती फक्त स्वतःवर प्रेम करण्याची. चला तर मग आजचा हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. नियम 1, सकाळी गार पाण्यात लिंबू आणि 1 चमचा धने पावडर. फॅट बर्निंग मशीन चालू करायचं. म्हणजे काय, तर सकाळी उठताच गार पाण्यात अर्धा लिंबू आणि 1 चमचा धने पावडर मिसळून प्या. यामुळे metabolism वाढतो आणि पोटाची चरबी कमी व्हायला लागते. नियम 2, संध्याकाळी 7 नंतर काहीही खाऊ नका. शरीर झोपण्याच्या आधी ऊर्जा साठवतं, वापरत नाही. त्यामुळे संध्याकाळी 7 नंतर खाणं थांबवा. उद्याचं वजन तुम्ही रात्री ठरवताय हे लक्षात ठेवा. नियम 3, दररोज 15 मिनिटाचा तगडा चालण्याचा व्यायाम. चाळीशीनंतर जिम नको, पण चालणं हवं. रोज 15 मिनिटं झपाझप चालल्याने पायातील स्नायू, गुडघे, हार्ट सगळं ॲक्टिव्ह राहतं. नियम 4, साखर बंद. गूळ, खजूर, मध वापरा. साखर म्हणजे मूकविष, खास करून चाळीशीनंतर. चाळीशीनंतर साखरेऐवजी गूळ, खजूर, मध वापरा. ते नैसर्गिक आहेत आणि शरीराला नुकसान करत नाहीत. नियम 5, तणाव कमी करा. 8 तास झोप घ्या. तणावात कोलेस्ट्रॉल वाढतो आणि वजनही. चांगली झोप घेतली तर शरीर आपोआप वजन झपाट्याने कमी करतं. डोकं शांत, वजन हलकं. हा नियम लक्षात ठेवा. नियम 6, चाळीशीनंतर शरीराला खाण्यापेक्षा विश्रांती लागते. 12 तास उपवास, 12 तास खाणं हा साधा नियम पाळा. जेवण सकाळी 8ला सुरू केलं तर रात्री 8 नंतर काहीही नको. शरीर स्वतःची चरबी जाळायला लागतं. नियम 7, पाणी पिण्याची वेळ ठरवा, विशेषतः जेवणाआधी 30 मिनिटं. पाणी पिण्याचा योग्य वेळ वजन घटवतो. जेवणाच्या 30 मिनिटांआधी पाणी प्यायल्याने भूक कमी होते आणि शरीरातली पचनक्रिया सुधारते. नियम 8, गहू तांदूळ कमी, नाचणी ज्वारी वाढवा. गव्हाच्या पोळ्या कमी करा आणि नाचणी, ज्वारी, बाजरी या सत्वयुक्त धान्याकडे वळा. यामुळे पोट भरतं पण चरबी साठत नाही. नियम 9, साखरेपेक्षा झोप कमी केली तर वजन वाढतं. साखर टाळणं महत्त्वाचंच आहे, पण त्याहून अधिक झोप महत्त्वाची आहे. कारण रोज 7 ते 8 तास झोप नसेल तर शरीर कोलेस्ट्रॉल वाढवतं आणि पोटाची चरबी वाढते. म्हणून हा वेट लॉस टूल आहे.
नियम 10. तोंडात काही टाकायची इच्छा झाले आधी पाणी प्या. कधी कधी भूक वाटते तर ती खरं तहान असते. जेव्हा वाटतं काहीतरी खावं त्याआधी एक ग्लास पाणी प्या, मग बघा खरंच भूक आहे का. तर कमेंट करून कळवा हे नियम कसे वाटले. नक्की फॉलो करा आणि तुमचा रिझल्ट कमेंटमध्ये कळवा.